मित्रांनो, नववर्ष 2025च्या सुरुवातीला शुक्रामुळे शक्तिशाली मालव्य राजयोग, 3 राशींना मिळणार लाभच लाभ. नववर्षात राशीचक्रात काय घडामोडी घडतात याकडे लक्ष लागून आहे. कोणता ग्रह आपल्याला उचित फळ देईल याचे वेध लागले आहेत. खास करून भौतिक सुखाचा कारक असलेला शुक्राच्या गोचराकडे लक्ष लागून आहे. शुक्र ग्रह नववर्षाच्या सुरुवातीलाच मीन राशीत मालव्य राजयोग तयार करत आहे. त्यामुळे 3 राशीच्या जातकांना लाभ मिळणार आहे. 2024 संपण्यासाठी अवघ्या काही दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. नववर्षात बरेचसे स्वप्न उराशी बाळगून संकल्प केले जात आहेत. ज्योतिषशास्त्र मानणाऱ्यांचं लक्ष ग्रहांच्या स्थितीकडेही लागून आहे. भौतिक सुखाचा कारक असलेला शुक्रग्रह कोणत्या राशीत आहे, इथपासून ते कोणता योग तयार करत आहे याबाबत उत्सुकता आहे. दैत्यगुरु शुक्र ठराविक कालावधीनंतर राशी परिवर्तन करतो. सुख समृद्धी, धनवैभव, ऐश्वर्य, sundarta आणि प्रेमाचा कारक ग्रह आहे. शुक्र हा ग्रह तूळ आणि वृषभ राशीचा स्थानी आहे. शुक्र मीन राशीत उच्च तर कन्या राशीत नीचेचा असतो. त्यामुळे शुक्राच्या गोचरामुळे राशीचक्रावर प्रभाव पडत असतो. शुक्र ग्रह नववर्षाच्या पहिल्याच महिन्यात मालव्य राजयोग तयार करत आहे. शुक्र ग्रह उच्च स्थानात असताना मालव्य राजयोग तयार होतो. नववर्षात 28 जानेवारीला सकाळी 7:12 मीन राशीत प्रवेश करणार आहे. त्यानंतर याच राशीत 31 मे पर्यंत राहणार आहे. त्यामुळे 31 मे पर्यंत मालव्य राजयोग असणार आहे. या 3 राशींना मिळणार आहे लाभच लाभ. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. तसेच या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे कर्क रास. या राशीच्या लोकांना मालव्य राजयोग फलदायी ठरणार आहे. दशम स्थानात हा राजयोग तयार होणार आहे. त्यामुळे अचानक धनलाभ होऊ शकतो. कॅमेरा असलेल्या क्षेत्रात कामात लाभ होईल. तसेच आर्थिक स्थिती चांगली राहील. त्याचबरोबर कमाईचे नवे स्रोत निर्माण होतील. भागीदाराच्या व्यवसायात अपेक्षित यश मिळेल. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. त्याचबरोबर कौटुंबिक पातळीवर आनंदाचं वातावरण राहील. तुमच्या चंद्र राशीत शनी तुमच्या 8व्या भावात उपस्थित असल्याने या पूर्व कालावधीत आरोग्यासंबंधित काही समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. यामुळे तुम्ही आपल्या जीवनाचा आनंद घेण्यापासून वंचित राहू शकता.
आणि शक्यता आहे या कालावधीत तुमचे आरोग्य पूर्णतः ठीक राहणार नाही. यामुळे कुटुंबातील सदस्य खास करून तुमच्या साथीला समस्यांचा सामना करावा लागेल. तुमच्या चंद्र राशीत बृहस्पती तुमच्या 12व्या भावात उपस्थित असल्याने तुमच्या आर्थिक निर्णयात सुद्धा या कालावधीत तुमच्या जीवनात सकारात्मक प्रभाव वाढू शकतो आणि यामुळे तुम्हाला पूर्वीच्या प्रत्येक नुकसानीतून वर येण्यास मदतच मिळेल. त्याचबरोबर कार्यस्थळी नकारात्मक परिस्थिती तुमच्या कौटुंबिक जीवनात अशांतीचे मुख्य कारण बनेल. यामुळे तुम्ही कारण नसताना घरात चिडचिडपणा करताना दिसाल. त्याचबरोबर लघु व्यवसाय करणाऱ्यांना या कालावधीत सरकारकडून योग्य सहयोग प्राप्त होणार नाही. यामुळे काही नुकसानही होऊ शकतं. या राशीतील विद्यार्थ्यांसाठी हा कालावधी बराच यशदायी सिद्ध होण्याची शक्यता आहे. सोबतच तुम्हाला स्पर्धा परीक्षेत यश देखील मिळेल आणि आपले मनोबलही या सप्ताहात बरेच वाढताना दिसणार आहे. हा कालावधी तुमच्यासाठी अत्यंत शुभ व यशदायी होण्याची संभावना आहे. आपली स्वप्ने साकार होण्याची हीच वेळ आहे. तसेच नशिबाची साथ आपल्याला या काळात मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांना सुद्धा हा कालावधी यश मिळण्याचा तसेच त्यांची पदोन्नती देखील होऊ शकते. या कालावधीत कुटुंबियांसाठी जास्त वेळ देण्याची गरज आहे. त्याचबरोबर तुमचे व्यावसायिक संबंध सकारात्मक रूपात विकसित होऊ शकतात. आता वळूयात मीन राशीकडे. या राशीतच शुक्र गोचर करणार आहे. शुक्राची ही उच्च रास आहे, त्यामुळे स्वभावात बदल होईल. अविवाहित असलेल्यांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तसेच प्रेम प्रकरणात यश मिळू शकते. त्याचबरोबर उद्योगधंद्यात अपेक्षित यश मिळेल. गेल्या काही दिवसांपासून अडकलेली कामे हळूहळू पूर्ण होताना दिसतील. त्यामुळे डोक्यावरचा ताण काहीसा कमी झालेला दिसेल. या कालावधीत तुम्हाला स्वतःला उत्तम ठेवण्यासाठी खेळणे आणि काही बाहेरील खेळण्याच्या गोष्टींकडे उत्साहाने हिस्सा घेतला पाहिजे. तुमच्या चंद्र राशीत बृहस्पती तुमच्या तिसऱ्या भावात विराजमान असल्याने या कालावधीत तुमचा सामना तुमच्या जीवनातील बऱ्याच नवीन आर्थिक योजनांशी होईल. त्याचबरोबर व्यावसायिकदृष्ट्या हा कालावधी चांगला सिद्ध होईल. या कालावधीत तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळताना दिसेल. विद्यार्थ्यांच्या जीवनात यावेळी बरीच सकारात्मकता दिसेल. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात तर त्यासाठी हा काळ उत्तमच राहणार आहे, कारण तुमच्यावरती बऱ्याच ग्रहांची कृपा राहील. यामुळे तुम्हाला उत्तम यश प्राप्ती देखील होईल. या काळात प्रकृती सामान्य राहील. तुमच्यासाठी नवीन व यशदायी संधी उत्पन्न होऊ शकतात. या काळात राहू अनुकूल नाही. बृहस्पती तिसऱ्या भावात स्थित आहे. शनी 11व्या आणि 12व्या भावाचा स्वामीच्या रूपात 12व्या भावात स्थित आहे आणि केतू 7व्या भावात आहे, ज्याला प्रतिकूल मानले जात आहे. हा काळ तुमच्या धैर्याची परीक्षा घेणार आहे.
त्यानंतर आहे शेवटची रास, ती म्हणजे धनुरास. या राशीच्या षष्टम स्थानात मालव्य राजयोग तयार होत आहे. गेल्या काही दिवसांपासून अडकलेली कामे यामुळे पूर्ण होतील. नोकरी करत असणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. समाजात मान सन्मान मिळेल. आरोग्याच्या तक्रारी या काळामध्ये दूर होताना दिसतील. तसेच कुटुंबातील वाद संपुष्टात येतील. कामासाठी चांगली एनर्जी राहील. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक लाभासाठी या काळात नियमित रूपात ध्यान आणि योग करणे उपयोगी राहील. तसेच या काळात तुम्हाला अधिक यशप्राप्ती देखील होईल. तसेच समाजासोबतच घर, कुटुंबातही योग्य मान सन्मान देखील मिळू शकेल आणि यामुळे तुम्हाला स्वतःला उत्तम प्रदर्शनासाठी मदत होईल. हा काळ विद्यार्थ्यांसाठी विशेष महत्त्वाचा राहणार आहे. या काळात तुमच्या कुटुंबाचा समाजात मान सन्मान वाढलेला दिसणार आहे. हा काळ तुमच्यासाठी नवीन संधी व यश घेऊन येणारा ठरणार आहे. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. त्यामुळे तुम्हाला एखादी मोठी जबाबदारी किंवा एखादे मोठे पद देखील मिळू शकते. त्याचबरोबर व्यावसायिकांना या काळात एखादा मोठा सौदा देखील मिळू शकतो. त्या सौद्यातून त्यांना भरपूर फायदाही मिळू शकतो. तसेच नोकरी करणाऱ्यांना नोकरीमध्ये पदोन्नती देखील होऊ शकते. तसेच आपले प्रेमसंबंध दृढ होतील. या काळात संतान प्राप्तीची इच्छुकांना संतान प्राप्ती देखील होऊ शकते. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील वातावरण हे आनंदी राहील. तर मित्रांनो, या होत्या 3 राशी ज्यांना या काळामध्ये होणार आहे लाभच लाभ. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब.